शेगाव शहर पोलीस ठाणे येथे स्वातंत्र्य दिन शासकीय इतमामात साजरा. देशभरात आज 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शेगाव शहर पोलीस ठाण्यातही स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम शासकीय इतमामात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ठाणेदार व पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी राष्ट्रध्वज फडकवून ध्वजारोहण केले. यावेळी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी राष्ट्रगीत गाऊन राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. ध्वजारोहणानंतर पाटील यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली अर्पण केली आणि उपस्थितांना देशभक्ती, सेवा व कर्तव्यपरायणतेच्या भावनेने कार्य करण्याचा संदेश दिला. या प्रसंगी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड तसेच काही मान्यवर नागरिक उपस्थित होते. ठाण्याच्या प्रांगणात स्वच्छता, सजावट व वातावरण निर्मिती अत्यंत सुंदररित्या करण्यात आली होती. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व सुसंगत पद्धतीने करण्यात आले असल्याने शेगाव शहर पोलीस ठाण्याच्या या देशभक्तीपूर्ण उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.